नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते महाड विकास मंच आयोजित महाड महोत्सवाचे उद्घाटन. महाडमध्ये विकास युवा मंचतर्फे दिनांक पंधरा जानेवारीपासून भव्य दिव्य अशा महाड महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून काल दिनांक पंधरा जानेवारी रोजी राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खार जमीन विकास विभागाचे कॅबिनेट मंत्री, शिवसेना पक्षाचे उपनेते, महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट, गोरगरिबांचे कैवारी, धर्मवीर म्हणून ज्यांना संबोधले जाते, सदैव जनतेच्या सेवेसाठी तत्पर असणारे नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते विकास युवा मंच आयोजित महाड महोत्सवाचे उद्घाटन नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते धूमधडाक्यात करण्यात आले. पुढील नऊ दिवस महाडमध्ये हा महाड महोत्सव मोठ्या दिमाखात साजरा होणार असून यामध्ये अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या महाड महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख अरुण चालके, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, समन्वयक विजया सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उबारे, शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, महाड विधानसभा संघटक राजेश देशमुख, महाड तालुका प्रमुख बंधू तरडे, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका सपनाताई मालुसरे, तालुका प्रमुख प्रतिभा पवार, युवासेना महाड शहर प्रमुख सिद्धेश मोरे, लीगल सेल सनी जाधव, विकास युवा मंचाचे ओमकार जाधव यांच्यासह शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी बोलत असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितले आहे की या महाड महोत्सवाच्या मार्फत महाड तालुक्यातील, शहरातील, पोलादपूर आणि माणगाव येथील जनतेला महाड महोत्सवाच्या मार्फत वेगळी मेजवानी ठेवली असून यामध्ये नऊ दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सादर होणार आहेत. समस्त महाडकरांनी आणि आजूबाजूच्या नागरिकांनी या पर्वणीचा लाभ घ्यावा असे नामदार भरतशेठ गोगावले यांनी जनतेला आवाहन केले असतानाच आयोजकांचे आभार मानत फक्त महाड महोत्सवापुरतेच न थांबता भविष्यात समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन देखील करावे असे आवाहन विकास युवा मंचाला केले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आराध्य दैवत वीरेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज यांना वंदन करतो. छत्रपती संभाजी महाराज यांनाही वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मराठी मनाचे मानवेंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, आज महाड महोत्सव दोन हजार पंचवीस आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले संपर्क प्रमुख अरुण चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, युवासेना जिल्हा प्रमुख तुमचा विपुल, त्याचप्रमाणे चा अप्पा सुरेश बंधू तरले, डॉक्टर आमचा राजा, आमची सपनाताई, आमचे पवारताई, आमचे प्रवक्ते नितीन पावले, व्यासपीठावर इतर सर्व मान्यवर आणि या विकास युवा मंच अध्यक्ष आणि आमच्या जिल्हा आपल्या लीगल सेलचे जिल्हा प्रमुख सनी जाधव, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी आमचा ओंकार जाधव, रुपेश पवार, कैलास सलागरे, प्रीतम शिवदे, सनी पवार, लय मोठी लिस्ट दिसते रे, रोहन पवार, रोहन देंडवाल असेल, त्यानंतर आमचा रणजित नातेकर असेल, सुयोग गोविलकर, प्रसन्न प्रीतम, बरेच मंडळी आहेत, त्याच्या नंतर सांगतो. मग उपस्थित असलेले सर्व आमचे मान्यवर, इतर आलेले आमचे सर्व पदाधिकारी, लिस्ट मोठी आहे कारण तिकडं जेवण पण वाट बघतोय आमचा आणि कार्यक्रम पण वाट बघतोय आणि दोनशे किलोमीटरवरती येऊन परत आम्हाला कार्यक्रम करून कदाचित रात्री अकरा वाजता परत जावं लागेल. उद्या कॅबिनेट मीटिंग आहे आणि इतर काही मिटिंगा ठेवलेल्या आहेत आणि त्यासाठी आपल्या या कार्यकर्त्यांनी परवा फार आग्रह धरला आणि त्यांचा विकास सुरतला गेलाय. तर बोललो ठीक आहे, तू तिकडचं उरक, मलाच बोलवलं होता तिकडं. तर बोललो आज पंतप्रधान येणार होते, आले होते आणि त्याकरता आम्हाला थांबणं गरजेचं होतं. उपस्थित असलेले काही कलाप्रेमी, इतर असलेले आमचे स्टॉलधारक, विविध कार्यकर्ते, सर्वांना पहिला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि या महाड महोत्सवाची जी संकल्पना आहे यासाठी परवा आपण काही मंडळींनी बसून चर्चा पण केली आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आज नऊ दिवस हे महाडवासियांना, महाडकरांना आणि आजूबाजूच्या ग्रामीण भाग असेल या इतर पोलादपूर असेल, मानगाव असेल, यांच्यासाठी एक ही वेगळी मेजवानी या महाड महोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. कारण नऊ दिवस वेगवेगळे कार्यक्रम आणि चांगल्या प्रतीचे कलाकार, कलावंत असे सर्वच मंडळी या ठिकाणी येणार आहेत. तर मी आपल्याला या नऊ दिवसासाठी शुभेच्छा देतो आणि नुसता महाड महोत्सव भरून चालणार नाही, आता आपल्यावरती फार मोठी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम आपण वर्षभर करत राहणं गरजेचं आहे, जे गोरगरीब जनतेला लाभदायक ठरतील असे. तुम्हाला जे काय सहकार्य लागल, मदत लागल, ताकद लागल तो देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू, कारण आम्ही गरिबांचे शेठ आहोत आणि गरिबांसाठी जर तुम्ही जे काय कराल त्यासाठी आमचं तुम्हाला पूर्ण सहकार्य आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला हा मनापासून आज उत्सवाला उद्घाटन झालं, सुरुवात झाली, शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.